कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah अडचणीत सापडलेले आहेत. भूसंपादन भ्रष्टाचार प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. तर राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी गुन्हा नोंदवण्यास परवानगी दिली आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्यावर भूसंपादन भ्रष्टाचार प्रकरणी गुन्हा तर राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी गुन्हा नोंदवण्यास परवानगी दिलेली आहे. मात्र आता Siddaramaiah यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. म्हैसूरच्या पायाभूत विकासाकरिता भूसंपादन करताना भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. भूसंपादन प्रक्रियेत बनावट कागदपत्रांचा वापर झाल्याचाही आरोप करण्यात आलेला आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah अडचणीत सापडलेत. भूसंपादन भ्रष्टाचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी गुन्हा नोंदवण्यास परवानगी दिलेली आहे. तर कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्यावर भूसंपादन भ्रष्टाचार आरोप करण्यात आले. राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी गुन्हा नोंदवण्यास परवानगी दिली आहे. तर म्हैसूरच्या पायाभूत विकासाकरिता भूसंपादन करताना भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे, ठपका लावण्यात आलेला आहे. तर भूसंपादन प्रक्रियेत बनावट कागदपत्रांचा वापर झाल्याचाही आरोप करण्यात आला आहे. तर मुख्यमंत्री Siddaramaiah, मुख्यमंत्र्यांची पत्नी मेहुणा आणि काही अधिकाऱ्यांवर गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या अडचणीत अधिकाधिक वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah अडचणीत सापडलेत. भूसंपादन भ्रष्टाचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी गुन्हा नोंदवण्यास परवानगी दिली आणि त्यानंतर त्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी गुन्हा नोंदवण्यास परवानगी दिली असून म्हैसूरच्या पायाभूत विकासाकरिता भूसंपादन करताना भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. भाजपाचे प्रवक्ता संबित पात्रा यांनी काय यावर प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
कि कर्नाटक के महामहिम राज्यपाल ने, the Honourable Governor of Karnataka Shri Thawarchand Gehlot ji ने अभी चंद घंटों पहले कर्नाटक के वर्तमान के मुख्यमंत्री Siddaramaiah जी के खिलाफ केस चले, उनको प्रोसिक्यूट किया जाए, इसकी परमिशन उन्होंने ग्रांट किया है। आप सबको पता है इसके पीछे की पटकथा क्या है। कुछ दिनों पहले मुदा लैंड स्कैम, मुदा मतलब मैसूरू अर्बन डेवलपमेंट का ये जो अथॉरिटी है, ये जो पूरा मैसूरू में लैंड अलॉटमेंट देखती है, उसकी डेवलपमेंट को देखती है, उसमें किस प्रकार लैंड अलॉटमेंट में घोटाला हुआ है, यह उजागर हुआ था। उसको लेकर कुछ।